तारखेला पंचवीस ऑगस्टला उलगुलान जन आक्रोश मोर्चा सकल आदिवासी समाज नाशिक शहरात आयोजित करत असून या मोर्चाचे वैशिष्ट्य आश्रमशाळेचे केलेले खाजगीकरण या शासनाने लवकरात लवकर बंद करावं, याच्यासाठी पेसा आंदोलनासाठी पेसा भरती प- प्रक्रिया लवकरात लवकर करावी, याच्यासाठी वन दावे आहेत ते निकाली काढावेत, याच्यासाठी पेसा ग्रामपंचायतीला अ, पेसा अंतर्गत येणारा निधी हा कमी असून तो वाढीव निधी मिळण्यासाठी अशा अनेक आदिवासी समाजाच्या मागण्या असून ह्या मागण्या पूर्ण करून घेण्यासाठी येत्या पंचवीस ऑगस्टला जैन उलगुलान जन आक्रोश मोर्चा सकल आदिवासी बांधव आयोजित करत आहेत. तरी सर्व आदिवासी बांधवांनी या आंदोलनात, या मोर्चामध्ये आपला सहभाग नोंदवावा, आपली उपस्थिती नोंदवावी. जय आदिवासी, जय जौहर, जय आदिवासी.
जय जोहार. आज आपण बघतोय आपल्या आदिवासी अं, विभागात जो बा- बाहेर कॉन्ट्रॅक्ट देऊन जो भरती होते त्याच्यावरती पहिलं तर आपण जाहीर निषेध केला पाहिजे. आणि माझ्या महिला भगिनींना मला आव्हान करायचंय की नाशिकमध्ये आपण आदिवासी दिवस मोठ्या प्रमाणात सर्व आपला आदिवासींचा साज शृंगार घालून करतोय, फक्त आपण दिखावा करतोय, पण खऱ्या अर्थाने आज आपल्याला जो आपल्यावर अन्याय अत्याचार होतोय त्याच्यामध्ये जर तुम्ही सहभाग नोंदवला तर खरं आदिवासींची संस्कृती आणि अभिमान स्वाभिमान तो टिकेल आपल्याला. आणि जो काही हा अं, आदिवासी विकास मंत्र्यांनी जो निर्णय घेतलेला आहे तो आपल्या पुढच्या भविष्यासाठी किंवा आपल्या मुलांसाठी हा धोक्याची घंटा आहे. आणि आज आपण आज नोकरदार वर्ग नाशिकमध्ये मोठ्या प्रमाणात आहे आणि ग्रामीण भागात आहेच, ग्रामीण भागाच्या लोकांना इतकं कळत नाही, पण आपण सिटीमध्ये राहून सुद्धा आपण एकदम गप्पा बसलेले आहेत. कोणी महिला फक्त राजकारणासाठी पुढे येऊ नका. माझ्या महिलांनो, भगिनींनो, तुम्ही सुशिक्षित झाल्यात, शिकल्यात. आज बाबासाहेबांनी आपल्याला एवढी मोठी संधी दिली. आज महिलांना सर्व सामान्यांच्या याच्यातून आपण आज प्रतिनिधी म्हणून किंवा सर्व्हिस म्हणून आपण करतोय, तर त्या मला एक आव्हान करायचं आहे सर्वांना की तुम्ही सर्वांनी सहभाग नोंदवून पंचवीस येत्या पंचवीस मार्चला, पंचवीस ऑगस्टला आपला भव्य जसा मागच्या पेसा आणि धनगर आरक्षणावरती जो आपण.
जय आदिवासी, जय जोहार. सर्वांना माहीत आहे, गेल्या चाळीस दिवसापासून नाशिक आयुक्तालयासमोर आपल्या महाराष्ट्रातील शासकीय आश्रमशाळेमध्ये काम करणाऱ्या वर्ग तीन व वर्ग चार या कर्मचाऱ्यांना कार्यमुक्त करून जे आदिवासी विकास विभागाने बाह्यस्रोतने जे भरती करायची प्रक्रिया चालू केली आहे, त्यासाठी गेल्या चाळीस दिवसापासून जनआंदोलन मोठ्या प्रमाणात सुरू आहे. आमच्या कळवणमध्ये आमच्या कळवणचे आमदार नितीन भाऊ पवार यांच्या माध्यमातून आम्ही पूर्ण मतदारसंघातल्या सुरगाणावर कळवण तालुक्यातील शाळा बंद केल्या होत्या, जेणेकरून शासनावर दबाव वाढेल. परंतु दुर्दैवाने आपल्या महाराष्ट्रातील काही मतदारसंघात म्हणजे जवळजवळ पंचवीस पंचवीस आमदार आहेत आदिवासी, त्यांनी आमच्या आंदोलनाला दाद दिली नाही, म्हणून आजही हे आंदोलन जसं तसेच आहे. त्यासाठी आज या नाशिक येथील बैठकीत.
जय आदिवासी. इथं उपस्थित असलेले आपले सर्व प्रसार प्रसार माध्यम यांचे मी आधी आभार मानतो, कारण तेच आपल्या पूर्ण महाराष्ट्राला या शासनाने जो काही कारभार चालवला आहे कॉन्ट्रॅक्ट बेसचा, तो कॉन्ट्रॅक्ट बेसचा कारभार कसा चुकीचा आहे हे दाखवून देऊ शकतात. याच्या आधी कळवण तालुक्यामध्ये बारा शाळा टोटली बंद झाल्या होत्या, सुरगाण्यामध्ये सात ते आठ शाळा ह्या टोटल बंद झाल्या होत्या. आता भविष्यामध्ये याच्या आधी काय केलं गेलं की हे वर्ग तीन आणि वर्ग चार वाले किती लोक आहे, ते शे पाचशे लोक आहे. आदिवासी विकास मंत्री याच्याकडे दुर्लक्ष करत होता, शासन यांच्याकडे दुर्लक्ष करत होतं. पण आज जो प्रश्न आला आहे हा समाजाचा प्रश्न आला आहे. आणि ज्या वेळेस ज्या ज्या वेळेस आदिवासी समाज एक होतो, ज्या ज्या वेळेस आदिवासी समाज एक झाला आहे त्यावेळेस काहीतरी एक उलगुलान आपण केलेलं आहे.
जय शिवराय. सर्व समाज बांधवांना आव्हान आहे की गेल्या चाळीस दिवसापासनं आदिवासी विकास भवन या ठिकाणी आपल्या वर्ग तीन वर्ग चार जे कर्मचारी आहेत त्यांचं आंदोलन चालू आहे. या शासनाने अजून पण त्या आंदोलनाची दखल घेतली नाही. त्याचा इफेक्ट काय पडतो हे आमच्या आश्रमशाळेवर. आमचे पोरं कुठंतरी आम्हाला असं वाटतं की हे सरकार सरकारचं धोरण असं आहे की आदिवासी शिकल्या नाही पाहिजे म्हणून हे हे कुठंतरी हे असा प्रकार चालू आहे. तरी माझी सर्व समाज बांधवांना विनंती आहे की आपण मागच एकोणावीस तारखेचा जो नियोजन केला होता तो काही कारणास्तव.